खाली लागेल भाताला.
बस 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 बस.
मग थोडा इथं. काय फोटो त्या दोघांसाठी होता, तिघच ना आपण पाठवले फोटो. ठेवू का?
नाही ते दिसतंय का? बघा शेड किती बस का?
जरा मीठ टाक.
बस.
हा.
हळद लई लागत आहे बाबा.
हळद लय टाका करून जरा.
वास येतोय लय. हिच्यात ठेव जर का शेट.
हा, ठेवा तिथं.
मीठ.
मीठ घ्या. कचरा.
chicken
चल घ्या ना व्हिडिओ चाल.
एवढं बस का?
बघ.
बस ना, करू का?
आता इकडं आपला chicken मेल्ट करायचं काम चालू आहे. हळद आणि मीठ लावलंय मस्तपैकी.
मीठ लावलंय, थोडीशी आपण चवीनुसार थोडीशी आपण कोथिंबीर टाकू याच्यात.
थोडीशी कोथिंबीर, थोडीशी कोथिंबीर. आणि आता आता कसं आहे <laughs>
असं आहे. मी तर म्हणतो त्या याच्यातच गेला असं शेत.
तुम्ही म्हणलं शिजलंय.
बस का एवढा सगळा?
हा टाका तेल टाका. नाही नाही तू जास्त नका टाकू का तेल, थोडक्यात.
बस का एवढा? मग
हा
ते तेलकट लय होते मग.
आता इकडे आपलं तेल बिल टाकलेलं आहे मित्रांनो. आता कांदा, इकडे कांदा आहे बघा, कांदा आणि कोथिंबीर एकत्रित केले कारण आपल्याकडं साहित्य कमी आहे त्याच्यामुळं. सीतारे चमचा चमचा आणला का हलवा,
बरं झालं आणलंय.
चमचा महत्वाचं आहे. हे आपलं तेल आहे इकडे. हा घ्या शेट.
लगेच आहे, थांबा ना, तापू द्या ना.
तर करायचं. शिंगाडे सर खास सांगलीवरून आले आपल्याकडे. टाका आता. ते
कढीपत्ता नाही आणलाय.
कढीपत्ता शेट पाहिजे होता.
असेल ना, आहे का इथं? लांबून काढा सरपंच जरा.
chicken टाकलं का मग करतो मी.
chicken इकडे आपल्याकडे कांदा परतोय आता. बॅक कॅमेऱ्यानं जरा दाखवतो तुम्हाला एक शॉट. कांदा बिंदा शिजतोय आपला. आणि त्यानंतर आता इथं chicken घेतलं मित्रांनो आपण. काय अर्धा किलो गावठी कोंबडीचं chicken आणलंय, <laughs> कारण आता आपल्याकडे इथं कोंबड्या नव्हत्या उपलब्ध याच्यामुळं. आणि
नाही ना काय बाजू द्यायचं अजून.
कांदा कांदा जरासा हलवा सेट असा जरा कांदा पिवळा होत्या, पिवळा जरा होत्या नाही मग टाकायला, कारण जाळ कचून नाही ना खाली. हलवा सेट मसाला जरा.
तिखट नाही टाकलं का?
तिखट आहे ना याच्यात? तिखट टाकलं का पूर्ण? हा
तिखट नव्हतंच ना त्याच्यात.
याच्यात आहे ना तिखट मसाला. तिखट मसाला तो कांदे हळदीच्या तीन चुडे
टाक सगळं आता. आता हाय टाक. तिखट एक आणली नाही का?
टाकलाय तिखट मी होता त्याच्यामध्ये टाकलाय थोडासा.
मिरचीचा ती उतरली असेल शेट.
हा टाकली मिरची पावडर थोडीशी होती ना.
हा टाकला का असा?
तो नाही टाकला, तो टाकलाय मी.
नाही नाही, असं एक आणला होता आपण. टाकलाय ना मीठ? टाकला का मीठ?
मीठ टाकलाय.
असं चमचा घ्या, हलवा हलवा
इकडं नाही काही.
मस्तपैकी आपला तर chicken टाकलाय. अरे पप्पाची हाज्या होते. तिखट होता का नाही काय बरं ते. हा
होईल होईल तिखट. टाका पाणी चला.
पाण्याची बाटली का तिकडे बॅगेत नाही ठेवून
हे ठेवायचं का वर का डायरेक्ट होतं पाणी? नाही होता डायरेक्ट.
डायरेक्ट होता होता ना पाणी डायरेक्ट.
निळे करपूट दे जरा.
थोडासा होता मग आणि झाकण ठेवा मग.
पहिल्याच तुला काय आला आपण.
हा ना, पाणी नव्हतं बा त्याला. शर्ट काढ्या चुकीच्या लावल्या तुम्ही.
लोक गेले.
अजून शिजाय कसं रे हा?
नाही शिजलं.
हा आलाय शिजत?
हम्म.
आलाय म्हणा शिजत आता मग जरा टाइम.
बघता का, बघता का?
नाही नाही, थांबा जरा सर, जरा अजून उकळी येऊ दे ना, मग बघू आपण. उकळी नाही आली ना. त्या घाण पाणी झालंय का?
अरे बा, आहे बरं.
कसं आहे?
पिशवी बाजू त्याच्यावर.
खाली लागेल भाताला.
बस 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 बस.
बस थोडा इथं. बस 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 बस. हलू का? थांब, खडं की खडं.
नंतर टाकते चमच्याने.
खाली लागेल भाताला बरं का काळा.
रस्सा लयच राहतो का?
थोडं घ्या.
इथं तेल आहे, तेल.
तेल काढ बरं हे का नाही?